नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जाहीर झालेल्या M P S C Group C भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती. होय, एकूण नऊशे अडतीस पदांसाठी ही मोठी भरती जाहीर करण्यात आली आहे. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया. परीक्षेचे नाव: एम पी एस सी मार्फत महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस. ही परीक्षा म्हणजेच राज्यातील विविध विभागातील ग्रुप सी पदांसाठीची संधी आहे. एकूण पदसंख्या नऊशे अडतीस. या नऊशे अडतीस पदांमध्ये पुढीलप्रमाणे विभागणी आहे. एक, उद्योग निरीक्षक, उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, नऊ पदे. दोन, तांत्रिक सहाय्यक, वित्त विभाग, चार पदे. तीन, कर सहाय्यक, वित्त विभाग, त्र्याहत्तर पदे. चार, लिपिक टंकलेखक, मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच राज्य शासनाच्या विविध कार्यालयांत आठशे बावन्न पदे. शैक्षणिक पात्रता. प्रत्येक पदासाठी वेगवेगळी पात्रता आहेत. एक, उद्योग निरीक्षक, सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी किंवा तत्सम शाखेतील डिप्लोमा. दोन, तांत्रिक सहाय्यक, पदवीधर. तीन, कर सहाय्यक, पदवीधर तसेच मराठी व इंग्रजी टंकलेखन पात्रता आवश्यक. चार, लिपिक टंकलेखक, पदवीधर, मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट टंकलेखन आवश्यक. वयोमर्यादा एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सर्वसाधारण उमेदवारांसाठी एकोणीस ते अडतीस वर्षे, तर मागासवर्गीय, एस सी, एस टी व अन्य यांना पाच वर्षांची सूट. नोकरीचे ठिकाण: संपूर्ण महाराष्ट्रभर विविध जिल्ह्यांमध्ये. अर्ज फी: खुला प्रवर्ग तीनशे चौऱ्याण्णव रुपये, मागासवर्गीय, एस सी, एस टी व अन्य दोनशे चौऱ्याण्णव रुपये, माजी सैनिक चव्वेचाळीस रुपये. अर्ज पद्धत: अर्ज फक्त ऑनलाईन माध्यमातूनच करायचा आहे. परीक्षा केंद्र: महाराष्ट्रातील सदतीस जिल्ह्यांमध्ये परीक्षा घेतली जाणार आहे. महत्त्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पूर्व परीक्षा दिनांके चार जानेवारी दोन हजार सव्वीस. महत्त्वाचे लिंक: जाहिरात पी डी एफ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ऑनलाईन अर्ज M P S C online dot G O V dot in. अधिकृत website M P S C dot G O V dot in, link डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ही भरती अत्यंत चांगली संधी आहे, ज्यांनी सरकारी नोकरीचं स्वप्न पाहिलं आहे त्यांच्यासाठी. विभागीय पदे, स्थिरता आणि महाराष्ट्र शासनाखाली नोकरी ही तीन मोठी कारणं आहेत ही भरती आकर्षक ठरण्याची. अर्ज कसा करायचा? एम पी एस सीच्या अधिकृत वेबसाईटवर जा. ग्रुप सी संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करा. ऑनलाईन फॉर्म भरून अर्ज सबमिट करा. अर्ज करताना आवश्यक डॉक्युमेंट्स, फोटो, सही अपलोड करायला विसरू नका.
मित्रांनो, लक्षात ठेवा, ही भरती स्पर्धात्मक आहे, म्हणून वेळ वाया घालवू नका. अभ्यास लगेच सुरू करा. सिलेबस, मागील प्रश्नपत्रिका आणि अभ्यास साहित्य नियमित पाहत रहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशाच सरकारी भरतीच्या अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.